माझी पाककलामध्ये आज आपण बनवतोय मस्त खमंग चुरचुरीत असा पातळ पोह्यांचा चिवडा. मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत तर डब्याला देण्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे आणि फक्त दोन चमचे तेलामध्ये आपण हा चिवडा करणार आहोत, त्यामुळे जराही तो तेलकट होत नाही, चवीला अगदी भन्नाट असा तयार होतो. त्यासाठी इथे मी पातळ पोहे घेतलेले आहेत, पाव किलो चाळून घ्यायचे आहेत आणि एका जाड बुडाच्या कढईमध्ये हे पोहे आपल्याला आठ सात ते आठ मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहेत. तर कालथ्याने आपण परतताना पोहे तुटू शकतात, त्यामुळे मी नेहमी असा कपडा घेते आणि सगळ्या बाजूंनी अशी कढई हलवून घ्यायची दर एकेका मिनिटांनी, म्हणजे पोहे छान खमंग असे भाजले जातात. तर इथे जवळपास आठ मिनिटं पोहे भाजून घेतलेत आणि चांगले चुरचुरीत झालेत. आता एका डिशमध्ये काढून घेते हे पोहे मी. त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. या फक्त दोन चमचे तेलामध्ये आपण हा चिवडा इथे तयार करणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात आधी मी इथे शेंगदाणे घालून घेतलेले आहेत, ते सुद्धा ब्राऊन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचे. तर इथे आता छान हा ब्राऊन रंग आलेला आहे, काढून घेते पोह्यांवरतीच मी. त्याचबरोबर दोन चमचे इथे मी काजू घेतलेले आहेत, त्यासुद्धा हलका लालसर रंग आला की काढून घ्यायचं. आता दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तेलावर परतवून घ्यायच्या. आणि इथे आता मी डाळब्या घेतलेल्या आहेत, फुटाण्याची डाळ घेतलेली आहे एक चमचा, ती देखील परतवून घ्यायची दोन मिनिटांसाठी. त्याचबरोबर बेदाणे एक चमचा घेतलेले आहेत, ते देखील मिनिटभरासाठी इथे परतवून घेऊयात. आता इथे पाऊण चमचा हळद घालून घेते मी. तर पा पाव किलो इथे पोहे घेतलेले आहेत, त्यासाठी आपण पाऊण चमचा हळद घालणार आहोत. तर आता इथे सगळे जिन्नस व्यवस्थित परतवून झालेले आहेत, पाऊण चमचा हळद यामध्ये घालते. अगदी मिनिटभरासाठी इथे हळद आपल्याला परतवून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये जे आपण पोहे भाजून घेतलेले ते यामध्ये मी घालून घेते. तर सगळे पोहे इथे आपल्याला घालायचे आहेत आणि अधनंमधनं कालथ्याने आणि मधून मधून कपड्याने आपल्याला हे पोहे हलवून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे इथे मी. तर साधारण दीड चमचा मला इथे मीठ लागलेलं आहे पाव किलो पोह्यांसाठी. तर इथे आता हलक्या हाताने एकदम ह मिक्स करून घ्यायचं आहे, नाही तर पोहे तुटण्याची भीती असते. त्याचबरोबर कपड्याने असं आपण हलवून घेतलं सगळ्या बाजूनी तर व्यवस्थित ते मिक्स होऊन जातात. याची डिटेल रेसिपी माझी पाककला या माझ्या चॅनलवर आहे, आवर्जून पहा. आणि खरंच अगदी खमंग चुरचुरीत असा हा चिवडा इथे आपला तयार होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो हा चिवडा, तर एकदा नक्की करून पहा. आता जरी कलर तुम्हाला थोडासा अंधुक दिसत असला तरी पण नंतर नंतर त्याचा कलर चढत जातो आणि अगदी छान पिवळा धम्मक आपला हा चिवडा इथे तयार होतो. तर हे बघा, मस्त चुरचुरीत असा हा चिवडा इथे तयार झालेला आहे. एका हवाबंद डब्यामध्ये हा भरून ठेवायचा, जराही हाताला तेलकट लागत नाही आणि अगदी महिनाभर हा छान चिवडा आपला टिकतो इथे. महिनाभर राहत नाहीच म्हणा, त्याच्या आतच तो संपला जातो. खरंच खूप छान तयार होतो, नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.